नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन. आदिवासी बांधवांच्या समस्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी जगभरात हा दिन उत्साहात साजरा होतो. आज रावेर येथे आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवत हा दिवस साजरा केला. येथील तडवी कॉलनीतून आदिवासी बांधवांनी पारंपरिक वाद्ये आणि ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढली. भाला, तीर, कमान, पारंपरिक वाद्य आणि शस्त्र घेऊन पारंपरिक वेशभूषेमध्ये ही मिरवणूक निघाली. सावदा रोड, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गे ही मिरवणूक तहसीलदार कार्यालयाजवळ संपन्न झाली. या मिरवणुकीत शेकडो स्त्री पुरुष आदिवासी बांधव पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. आजच्या आदिवासी दिनानिमित्त रावेर यावल तालुक्यातील विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात आदिवासी बांधवांचे दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विविध शाळांमधून विद्यार्थ्यांनी आदिवासी बांधवांसारखी वेशभूषा करून नृत्यही सादर केली आणि मनोगतही व्यक्त केले.